आपण ही थेट दृश्य बघतो की धनंजय मुंडे अ, बाहेर येत आहेत, अ, मात्र अ, धनंजय मुंडे यांचा राजीनामा अ, घेण्यात यावा अशी सर्व विरोधी पक्षांकडून आहे अ, ती प्रामुख्याने मागणी केली जात होती आणि त्यानंतरून आता अ, धनंजय मुंडे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की
जेंट्स काय नसतं, काम काम असतं. ओके, काम काम असतं. आम्ही कोण बोललो का? जेंट्स आणि हे एकच गोष्ट, खेळ घेऊ नका.
मुंडे साहेब, भेट झालेली आहे, काय सांगाल?
नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा आपल्या सर्वांना.
एक तासापासून चर्चा सुरू आहे, काय सांगाल?
ए- ए- एकच मिनिट, एकच मिनिट.
साहेब बोला, साहेब बोला.
आपल्याला एकच सांगतो की नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी दादांना आलो. नवीन वर्षाच्या निमित्तानं दादा इथं होते.
अरे हात तरी सोडा ना एक मिनिट.
आज प्रत्यक्ष मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आज दादांकडे आलो आणि माझ्याकडे जी जबाबदारी दिलेली अन्न व नागरी पुरवठ्याच्या मंत्रालयाची, त्याबाबतचं सर्व आतापर्यंत जे कामकाज मी हाती घेतलेले आहे त्या कामाच्या बाबतीमध्ये मी स्वतः दादांना आज सबंध डिपार्टमेंटचा रिव्ह्यू त्यांच्यासमोर मांडला आहे. धन्यवाद.